देखिए, एक एक बात ईमानदारी से की दोन हजार चौदाला कोणालाही माहीत नाही होतं की इम्तियाज जलील इथे येणार, निवडणूक लढणार आणि ते जिंकणार. दोन हजार उन्नीस मध्ये अनेक मोठे मोठे दिग्गजांनी सांगितलं होतं की शक्यच नाही या जिल्ह्यामध्ये शिवसेनेला कोणी पाडू शकेल. हे खरी परिस्थिती होती, हे सगळ्यांना माहीत होतं. तरी सुद्धा
तुम्हाला पण माहित होतं, तुम्हाला पण माहित होतं का?
नाही, मला तर मी भांडण करून, मी फाईट करून हे तिकीट आणलं होतं. आपल्यालाही माहीत असेल त्यावेळी माझ्या पार्टीचे सगळे लोक विरोधात होते की नाही, आपण या इथून आपण खासदारकीला निवडून येऊ शकत नाही. हा, आपल्याला माहीत असेल लोकसत्ता
पण पण आता तुम्ही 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 प्रामाणिकपणे खरं सांगतो असं म्हणाले होते, पण तुम्हाला वाटलं होतं का की मी जर तिकीट मिळालं तर निवडून येऊ शकतो असं वाटलं होतं का? खरं सांगा, खरं आज तरी सांगा.
नाही, बघा काय आहे की नाही, तसाही तसाही आमच्यावर आरोप तसाही आमच्यावर आरोप की भाजप का मदत करणे का, तर त्यावेळी समजा मी पराभव झालं असतं तर आयुष्यभर माझ्यावर हे ठपका लागला असतं की हे जिंकणारच नाही होते, उगीच उभे राहिले होते.
हे मदत केलं
मग एका मुस्लिम लीडरने तर सांगितलं होतं का माझ्या समोर डील झाली होती, असं काय करतो तुम्ही का? तर हे असं सांगणारे खूप सारे लोक होते असताना, पण मला प्रामाणिकपणे माहीत होतं की नाही यावेळी आपण जिंकून येणार म्हणजे येणार. म्हणून मग मी माझं सगळं करिअर दावला टाकलं होतं.
आता आता काय होईल?
आता आता काय? त्यावेळी जसं त्यावेळी जसं वाटलं होतं त्यावेळी जसं वाटलं होतं की शंभर टक्के निवडून येणार, यावेळेस काय वाटलं?
आता आता तुम्हाला कॉन्फिडन्स होता, आता आता तुमचं काय
Two hundred percent.
अच्छा, मग तुम्ही मुंबईत काय
त्यावेळी जे आहे ना माझ माझा विश्वास जे होता ना ते शंभर टक्के होतं, यावेळी दोनशे टक्के आहे, वाढला.
मग मुंबईला कसं मग मुंबईला कसं काय चालले का उगीच हवा सोडली?
मुंबईला मला नाही नाही मुंबईच्या बाबतीत मी प्रामाणिकपणे माझा एक हे मत व्यक्त केलं होतं की मुंबई सारख्या इतक्या मोठ्या ठिकाणी आज जे परिस्थिती निर्माण झालेली आहे, एका काळात मुंबईमध्ये चांगले मुस्लिम लीडर्स होते जे मुस्लिम इश्यूज घेत होते.
नाही, तुम्हाला ग्राउंड टेस्ट करायचं होतं.
आता काय झालेलं आहे की अर्धे मुस्लिम लीडर्स जे आहे ना ते इनडायरेक्टली भाजपसोबत गेले. म्हणजे ते डायरेक्टली सांगता येत नाही, कारण नाही साहब हम तो इनके साथ गए, अजीत दादा के साथ गए, हम तो इनके साथ गए है करके ते सांगून इनडायरेक्टली भाजप सोबत गेले. आणि अर्धे जे राहिलेले आहे ते उद्धव साहेबकडे गेलेले आहे. मग जेव्हा ते कोणता ते बुलडोझर टाकण्यात आलं होतं मीरा रोडच्या, त्यावेळी कोणीही बोलायला तयार नाही होते, कारण कुणाला सगळ्यांना माहित होतं की आपण इधर से uddhavthackray को नाराज नहीं कर सकते, उधर से भाजप वालों को नाराज नहीं कर सकते. तर एक मला असं वाटलं की एक खूप मोठा व्हॅक्यूम झालेला आहे मुंबई सारख्या ठिकाणी, आणि मुंबईची लीडरशिप म्हणजे महाराष्ट्राची लीडरशिप आपण समजू शकेल. पण तिथे आज जी परिस्थिती आहे, मी सांगितलं ओवैसी साहेबांना की साहेब माझ्या प्रामाणिक इच्छा आहे की मला तिथे जाऊन, आणि हे मी गॅरंटी नाही सांग सांगू शकेल, ज्या प्रकारे मी औरंगाबादच्या बाबतीत तुम्हाला हे सांगतो की मी टू हंड्रेड पर्सेंट निवडून येणार, मुंबईच्या बाबतीत मी हे सांगणार नाही होतं, पण मी नक्की एक प्रयत्न करणार होतो.
ये कोशिश करके देखना चाह रहे थे हम कि हम वहां पे है तो हम हमारा झंडा गाड़ सकते हैं क्या करके.
जर जर पक्षप्रमुखांनी जर परवानगी दिली तर दोन्ही ठिकाणी लढवण्यासाठी तुम्ही
इम्तियाज भाई, कल की मीटिंग में
नाही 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 मी इतकं मोदी सारखं मोठं झालं नाही साहेब, दोन दोन ठिकाणी.
तयार आहात, इच्छुक आहात?
मी एका ठिकाणी.
इम्तियाज भाई.